मार्च ते मे महिना हा उन्हाळ्याचा कालावधी कोकणासाठी वरदानच. आंबा, काजू, कोकम, फणस, जांभूळ, करवंद, जाम यासह असंख्य रानमेव्यांचा हा कोकणातील सिझन. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच बाजारपेठांमध्ये हा रानमेवा दाखल झाला असून रानमेवा खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड झुंबड उडत आहे. कोकणातील या रानमेव्यात कोणतीच भेसळ नसल्याने रानमेवा खरेदीमुळे ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचे अर्थकारण तेजीत आहे. असे असले तरी कोकणातील सततच्या बदलत्या वातावरणाचा फटका सुद्धा या रानमेव्याला तेवढाच बसत आहे. राज्याचे सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून कोकणातील या रानमेव्यासाठी व शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पात भरभरून तरतुदी करावी अशीच अपेक्षा येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांची आहे. सह्याद्रीच्या कड्या कपारीत सध्या तप्त उन्हाच्या झळा बसत असून सुद्धा कड्या कपारीतील नंदनवन मात्र बहरून आले आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, सह्याद्रीच्या डोंगरात फुलला नंदनवन, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.